नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva Ayurvedमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आता श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावण महिन्याला आपल्या हिंदू धर्मामध्ये आध्यात्मिक महत्त्व आहे. श्रावण महिन्यामध्ये उपवासांचं प्रमाणही जास्त असतं आणि हा उपवास आपण बऱ्याचदा साबुदाण्याची खिचडी किंवा साबुदाणा वडा असेल, शेंगदाणे असतील, शेंगदाण्याचे लाडू आहे, रताळे, शिंगाड्याचं पीठ, राजगिरा, बटाट्याचे चिप्स किंवा वेगवेगळे जे अजून पदार्थ आहेत, मिठाई आहेत, यांचा वापर आपण उपवासामध्ये फराळासाठी करतो. पण उपवास या शब्दाचा अर्थ काय होतो आणि उपवास का करायचा असतो याचा हेतू मात्र बाजूलाच राहतो. तर योग्य उपवास करण्याची पद्धत काय असली पाहिजे आणि उपवासाचा योग्य अर्थ काय आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत. योग्य पद्धतीने जर आपण उपवास केला तर आपल्याला त्याचे काय फायदे होतात हे आपण आज जाणून घेणार आहोत. योग्य आणि शास्त्रीय माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण जे आयुर्वेदाचे नवीन माहितीयुक्त व्हिडिओज टाकत असतो ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. उपवास हा एक संस्कृत शब्द आहे आणि त्याचा अर्थ आत्म्याच्या समीप जाणं किंवा ईश्वराच्या समीप जाणं असा होतो. उपवास या शब्दाचा अर्थ सांगत असताना वेदामध्ये सर्व भोग विवर्जितः असं सांगितलेलं आहे. म्हणजे आपलं शरीर आणि मन याला आपण पापांपासून निवृत्त केलं पाहिजे आणि शरीराला आणि मनाला जे भोग आपण म्हणूयात त्यांच्यापासून सुद्धा दूर नेलं पाहिजे. उपवास करणं म्हणजे थोडक्यात म्हटलं तर लंघन करणे अपेक्षित असतं. लंघन करणं म्हणजे काय, तर पचायला हलका असा आहार घेणे किंवा जर भूक नसेल तर कोणत्याही प्रकारचा आहार न घेणं हे यामध्ये अपेक्षित असतं. आता लंघन कशा पद्धतीनं केलं पाहिजे, एकतर तुम्ही दिवसभर उकळून थंड केलेलं कोमट पाणी पिऊ शकता किंवा तुम्हाला जर भूक लागलेली जाणवली किंवा भूक सहन होत नाही असं जर तुम्हाला जाणवलं तर त्यावेळेस तुम्ही सुंठ टाकून उकळलेलं दूध घेऊ शकता किंवा पचनासाठी हलकं असं अन्न आहे जसं की भगर आहे किंवा राजगिरा आहे, शिंगाडा आहे किंवा एखादं फळ आहे, हे तुम्ही तुमच्या आहारामध्ये घेऊ शकता. परंतु हे सुद्धा तुम्ही अतिशय कमी प्रमाणामध्ये घ्यायचं आहे आणि फारच गरज पडली तर घ्यायचं आहे. किंवा दुसऱ्या पद्धतीने उपवास करायचा म्हटलं तर तुम्ही दिवसातून फक्त एक वेळा जेवण करू शकता आणि ते एक वेळा तुम्ही जे जेवण करत आहात ते सुद्धा एरवीच्या आहारापेक्षा कमी असलं पाहिजे आणि जो काही आहार आपण घेणार आहोत तो पचनासाठी हलका असा असला पाहिजे. आठवड्यातून एकदा आपण या पद्धतीने उपवास करू शकतो. आता उपवास करण्याची गरज काय आहे? आपल्या शरीराला आणि मनाला हलकेपणा जाणवावा याच्यासाठी उपवास करणं खूप गरजेचं आहे. दररोज मल आणि मूत्र हे शरीरातून बाहेर टाकले जातात, त्यामुळे आपल्या शरीरामध्ये टाकाऊ असणारे जे पदार्थ आहेत ते बाहेर टाकण्याचं काम हे रोज होत असतं. परंतु सूक्ष्म लेवलवर जर आपण पाहिलं म्हणजेच आपल्या शरीरामध्ये जो आम उत्पन्न झालेला असतो किंवा आपलं पचन काही कारणामुळे बिघडलेलं असतं ते पूर्ववत करण्यासाठी आपल्याला हे लंघन किंवा उपवास करण्याची गरज असते. जेव्हा आपण आहार घेतो तेव्हा आपला अग्नी त्याला पचवतो, म्हणजेच आहार घेतलेला पचवण्याचं काम हे अग्नी करतो. पण जर आपल्याला अन्न मिळालं नाही तर तोच अग्नी आपल्या शरीरामध्ये जो आम संचित झालेला आहे त्याचं पचन करतो आणि त्यामुळे आपल्या शरीरामध्ये जर कोणता व्याधी असेल तर त्या व्याधीची तीव्रता कमी करण्याचं काम सुद्धा तुम्ही लंघन केल्यामुळे होतं. उपवास करत असताना म्हणजेच लंघन करत असताना ते फक्त शारीरिक अपेक्षित नाहीये तर ते मानसिक सुद्धा अपेक्षित आहे. म्हणजेच या काळामध्ये तुम्ही नामस्मरण करू शकता, प्राणायाम, मेडिटेशन या गोष्टींचा तुम्ही तुमच्या दिनचर्येमध्ये समावेश करू शकता, जेणेकरून आपल्या मनामध्ये सुद्धा जे दोष आहेत ते कमी होण्याचं काम होईल. आणि शरीर आणि मन हे दोन्हीही एकमेकाला जोडले गेलेले असल्यामुळे आपले शारीरिक व्याधी आणि मानसिक व्याधी हे कमी होण्यासाठी हे लंघन केल्याने नक्कीच फायदा होतो. नियमित स्वरूपामध्ये जर तुम्ही लंघन केलं तर तुमचं पचन त्यामुळे सुधारतं. नियमित स्वरूपामध्ये तुम्ही लंघन केलं तर शरीर आणि मन हे दोन्ही प्रसन्न राहतात, आपला स्वर सुधारतो, हृदयाची शुद्धी होते. हृदयाची शुद्धी कशा पद्धतीने होते तर आपल्या शरीरामध्ये आम जर जास्त प्रमाणामध्ये उत्पन्न झाला तर हृदयाशी संदर्भात तक्रारी त्यामुळे उत्पन्न होऊ शकतात. त्यामुळे जेव्हा आपण लंघन करतो त्यामुळे हा आमाचं पचन झालेलं असल्यामुळे आपल्याला हृदयाची संदर्भात तक्रारी शक्यतो त्यामुळे उत्पन्न होत नाही. उपवास केल्यामुळे आपल्याला वारंवार झोप येणं, आळस येणं किंवा जेवल्यानंतर झोप येणं अशा प्रकारच्या ज्या तक्रारी असतात त्या त्याच्यामुळे कमी होतात. मन प्रसन्न होतं, शरीरामध्ये हलकेपणा जाणवायला लागतो. असा हा उपवास तुम्ही आध्यात्मिक कारणासाठी सुद्धा करू शकता आणि तुमचं पचन सुधारावं, इम्युनिटी चांगली राहावी यासाठी सुद्धा करू शकता. आता जर तुम्ही तुमची इम्युनिटी चांगली राहावी आणि पचन सुधारावं यासाठी जर उपवास करत असाल तर असा उपवास करताना तुम्ही लाह्यांचं पाणी किंवा तंडुलोदक हे सुद्धा तुमच्या आहारामध्ये समाविष्ट करू शकता. आता हे जे तंडुलोदक आहे किंवा लाह्यांचं पाणी आहे हे तुम्ही तुमच्या आहारामध्ये म्हणजे जेव्हा तुम्हाला भूक लागेल किंवा तहान लागेल त्यावेळेस तुम्ही हे तंडुलोदक किंवा लाह्यांचं पाणी तुमच्या आहारामध्ये समाविष्ट करू शकता. याच्यामुळे तुमचं पचन सुधारण्यासाठी मदत होईल, अग्नी चांगला प्रदीप्त होईल आणि मल आणि मूत्राचे वेग हे प्राकृत यायला देखील मदत होईल. उपवास करत असताना पचनासाठी जड अन्न आहे ते शक्यतो टाळायचं आहे, जसं की बटाटा, रताळे, साबुदाणा, शेंगदाणे हे जे पदार्थ आहेत आणि दुधापासून बनवलेल्या ज्या मिठाई आहेत किंवा इतरही प्रकारच्या ज्या मिठाई उपवासासाठी बनवल्या जातात, तळलेले अन्न पदार्थ आहेत, हे शक्यतो उपवासामध्ये खायचे नाहीयेत. अगदी हलका असा आहार आणि पचनासाठी सोपा असेल असा आहार आपण दिवसातून एक वेळा घेऊ शकतो. तर या श्रावणामध्ये आपण योग्य पद्धतीने उपवास करूयात आणि आपली प्रकृती आणि आपली इम्युनिटी चांगली ठेवूयात. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. धन्यवाद.